नमस्कार शेतकरी बंधूंनो, तमाम महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आज आपण ऊसाची यशोगाथा पाहणार आहोत. सध्या ऊस लागवडीचा हंगाम सुरू आहे आणि ऊस लागवड करत असताना शेताची मशागत आणि बियाणांची योग्य निवड आणि त्याच्यानंतर लागवड व्यवस्थापन, त्यानंतर ऊसाची उगवण. तर सध्या जर आपण बघितलं, नोव्हेंबर महिना आहे, थंडी वाढलेली आहे आणि ह्या थंडीच्या मोसममध्ये आपल्याकडं जे प्रयोगशील शेतकरी आहेत, राहुल पाटील साहेब, गाव देगाव, तालुका pandharpur इथले जे शेतकरी आहेत, ते त्यांनी हा जो ऊस लावलेला 2 एकराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये ऊसाची लागवड 31/10/2025 रोजी केलेली आहे आणि आज तारीख आहे 21 नोव्हेंबर 2025, म्हणजे साधारणतः त्याला आज 21 दिवस पूर्ण झालेले आहेत. या 21 दिवसाच्या ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर तुम्ही बघू शकता ऊसाची उगवण जरा बघितली तर या पद्धतीनं उगवण झालेले शेतकरी बंधूंनो आणि येणारा कोंब जो आहे तो जाड आलेला आहे, थंडी वाढलेली आहे आणि साधारणतः 21 दिवसामध्ये बघा ऊसाला पानं 1 2 3 आणि 4 3 4 3 4 पानं आलेले आहेत आणि या अशा पद्धतीनं उगवण झाले. तुम्ही सगळ्या सरीने बघा, कुठेही बघा तुम्ही, सगळीकडे उगवण हे दादासाहेब कशी झालेली आहे, एक नंबर झालेली आहे.
एक नंबर झाली सगळी.
तर कोंब बी कसं निघालं तर एक नंबर निघाले, कोंब जाड निघाले, तर वाढ चांगली आहे.
कोंबी मोठं निघलं, एक नंबर सगळं निघलं. जाळ तुटाळं नाही, एक सुद्धा तुटाळं नाही.
तुटाळ कुठे झालंय का साहेब? हा, सध्या सगळ्यात महत्त्वाचं पाटील साहेबांकडे बेण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून पाटील साहेबांनी हा ह्यांच्या घरचा बेणं खोडव्याचं बेणं वापरलेलं आहे, खोडव्याचं बेणं वापरलेलं आहे आणि खोडव्याचं बेणं वापरून सुद्धा चांगल्या पद्धतीने उगवण झालेलं. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिली स्टेप काय केलेलं आहे, लागवड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच किंवा तिसऱ्या दिवशी पाटील साहेबांनी याला व्यायाम आणि गुळ आणि ह्याचं झेडेन ह्याची ड्रिचिंग, पहिली ड्रिचिंग केली. त्यामुळे पांढरी मुळी प्रचंड वाढली. पांढरी मुळी चांगली वाढल्यामुळं फुटवा वाढ एकसारखी झाली. त्याच्यानंतर दुसरं ड्रिचिंग साधारणतः एक 8 दिवसानंतर केलेले आहे. यामध्ये शेत आहे NPK, तुम्ही बघू शकता या ठिकाणी NPK शेत स्टीमरीजची ड्रिचिंग 8 दिवसांनी केलेली आहे. त्याच्यानंतर एक स्टार्टर डोस म्हणजे रासायनिक खताचा एक स्टार्टर डोस एकरी साधारण 2 पोती त्याचा स्टार्टर डोस आपण टाकून घेतलेला आहे. आणि काल आपण या प्लॉटला कीटकनाशक बुरशीनाशक, कारण खोडकिडा खोडाळी लागू नये म्हणून आपण कीटकनाशक बुरशीनाशकची काल आपण स्प्रे केलेला आहे. तर 2 आळवणी, सॉरी एक आळवणी, एक स्टार्टर डोस आणि एक मुळीसाठी व्यायाम जे आहे हे दिलेलं आहे. आतापर्यंत आपण या पद्धतीने ह्याचं शेड्यूल केलेलं आहे. तर आम्ही ह्याचं टार्गेट ठेवलेलं आहे एकरी 100 टन. या पद्धतीने ह्याचं व्यवस्थापन आम्ही इथून पुढं करणार आहोत आणि या पद्धतीनं फुटव्याचं व्यवस्थापन असेल, रोग किडीचं व्यवस्थापन असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, खतांचं व्यवस्थापन असेल, तणाचं व्यवस्थापन असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित मार्गदर्शन करून हा अतिशय सुंदर असा प्लॉट अगदी pandharpur तिरे मार्गे रोडलाच हा प्लॉट आहे. आणि शेतकरी बंधूंना तुम्ही जाताय तर हा प्लॉट बघू शकताय. या प्लॉटचं आपण व्यवस्थापन या महिन्यापासून सुरुवात करतोय. जाधव साहेब, आत्ताची कंडिशन तुम्हाला बघितल्यावर कसं वाटतंय?
ऊस आता एक नंबर फुटलाय सगळा आणि सगळं कोंब अंगठ्यासारखं निघले, ते सगळं एक समान कोंब निघले.
बर बर. शेतकऱ्याला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तुटाळीचा असतो, तर काय वाटतंय तुम्हाला?
आणि तुटाळे नाही, उगवतच नाही.
जरा दाखवू शकताय का प्रत्येक सरीतला कोण बघा ना तुम्ही शेतकरी.
हीच प्रत्येक सरीत बघा तुम्ही, ही कोंब बघा, या कोंबाची जाडी किती आहे बघा तुम्ही.
हा दाखवा जरा.
ही जाडी जी आहे ना, भरपूर जाडी आहे ही.
हा हा, पलीकडला, त्या पलीकडला प्रत्येक कोंब बघा.
आणि त्याच्या पलीकडला ही प्रत्येक कोंब ही जाड आहे.
हा, म्हणजे जाडी जोरदार आहे.
आणि
जाधव साहेब, प्लॉट बघितला काय वाटतं तुम्हाला?
आज समाधान वाटतंय, प्लॉट एक नंबर निघलाय आणि पाचवं पान निघायला लागले आज.
म्हणजे रासायनिक खत जास्त वापरतात शेतकरी उसाला, हे न वापरता काय केलं पाहिजे शेतकरी?
नाही नाही, जैविक खताचा वापर जास्तीत जास्त करून खर्च निमा कमी करून ही ऊस जमीन आपली स्वच्छ राहते.
जमीन, होय, आणि जमिनीचं आरोग्य सुद्धा महत्वाचं आहे.
हां, महत्वाचं आहे.
तुम्ही समाधानी आहात काय प्लॉट बघितल्यानंतर?
एक नंबर समाधान वाटतंय प्लॉटमध्ये.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो.